अंबरनाथ पूर्वेच्या बारकूपाडा परिसरात दोन गटात झालेल्या वादाला आता वेगळंच वळण प्राप्त झालंय. कारण याच प्रकरणात माजी नगरसेविकेचा विनयभंग केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दुसऱ्या गटातील चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी सायंकाळी माजी नगरसेविकेची मुलगी बारकूपाडा परिसरातून चारचाकी वाहनाने घरी जात असताना एका तरुणासोबत तिचा शाब्दिक वाद झाला. मात्र त्यानंतर पुन्हा माजी नगरसेविका आपल्या मुलीसह चारचाकी वाहनाने किराणा घेण्यासाठी जात असताना आरोपी महेश घोरपडे याने शिवीगाळ केली. तसंच रवीना घोरपडे, मंगेश राजपूत, राजा घोरपडे यांनी शिवीगाळ करत माजी नगरसेविकेच्या अंगावर देखील धावून गेले. तसंच अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला असा आरोप माजी नगरसेविकेने आपल्या तक्रारीत केलाय. आता या प्रकरणात महेश घोरपडे, रवीना घोरपडे, मंगेश राजपूत, राजा घोरपडे यांच्यावर विनयभंगासह विविध कलमानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे वाहनाला साईड देण्याच्या वादातून घडलेल्या या प्रकरणात आता वेगळीच माहिती समोर येत आहे. तर तलवार कोयते उगारून हल्ला केल्याच्या गुन्ह्यातील आरोपी मात्र अद्याप मोकाट आहे. त्यामुळे तलवार हल्ला प्रकरणातील आरोपींना अटक करण्याचं आव्हान आता शिवाजीनगर पोलिसांसमोर आहे. तर विनयभंग प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात हे पाहावं लागेल.